नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SRPF गट क्रमांक 11चं जे ग्राउंड आहे ते 7 जुलैपर्यंत रद्द करण्यात आलं होतं. याचा व्हिडिओ मी आधीच टाकलेला आहे. पण ज्या सुधारित तारखा आहेत त्या नेमक्या काय आहेत याबाबतचे मी व्हिडिओमध्ये आता तुम्हाला माहिती सांगणार आहे. खूप विद्यार्थ्यांना कालच्या आपल्या व्हिडिओचा फायदा झाला, कारण खूप विद्यार्थी हे लांबून येणार होते, त्यांचा येण्या जाण्याचा खर्च आणि वेळ सुद्धा वाचलेला आहे त्या व्हिडिओमुळे. तर बघूया आपण सुधारित तारखा नेमक्या काय आहेत. तर पाहून घ्या, 8, 9, 10 आणि 11 जुलैचं जे ग्राउंड होणार होतं ते ग्राउंड आहे त्याच तारखेला होणार आहे. त्याच्यानंतर जे 4 जुलैला ग्राउंड होणार होतं ते ग्राउंड 12 जुलैला होणार आहे. त्याच्यानंतर 5 जुलैला जे ज्यांचं ग्राउंड होणार होतं ते 13 जुलैला होणार आहे. त्याच्यानंतर 6 जुलैला जे ग्राउंड होणार होतं ते ग्राउंड 15 जुलैला होणार आहे. त्याच्यानंतर 3 जुलैला ज्यांचं ग्राउंड होणार होतं ते 16 जुलैला होणार आहे. विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, कारण एखाद्या गरजूपर्यंत जर हा व्हिडिओ पोहोचला तर त्याचा येण्या जाण्याचा खर्च आणि वेळ सुद्धा वाचेल. मित्रांनो, या टाइम टेबलाबाबत जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपला जो चॅनल आहे युट्यूबवरती Swapn Khakiche, तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, ते Swapn Khakiche तुम्ही युट्यूबवरती सर्च करा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ मिळून जाईल, तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि PDF जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जायचं आहे Swapn Khakiche, तुम्हाला तिथे सुद्धा पूर्ण PDF मिळेल, तुमच्या नावासहित तुम्हाला तिथे दिलेला आहे. धन्यवाद.